नमस्कार, रामराम भावानो, मी ज्ञानदेव शेवाळे, Prasarth Agropolyin, Solapur, Ghodeshwar येथे आपले दुकान आहे दुकान आहे. आपण ताडपत्री खरेदी, ती ताडपत्री विकत घेतो ती जास्त दिवस टिकत नाही व लवकर खराब होते. पूर्वी असं होत नव्हते. याचे कारण ताडपत्री आपण घेताना काही चुका करतो. आपण दुकानदाराकडून ताडपत्री घेताना आपल्याला ताडपत्री कशाला कामासाठी घ्यायचे त्याप्रमाणे ताडपत्री घेतली पाहिजे. उदाहरणार्थ धान्य वाळवण्यासाठी वेगळी ताडपत्री, पाऊस आणि ऊन वाऱ्यासाठी वेगळी ताडपत्री, शेततळ्यासाठी व शेततळ्यासाठी वेगळी ताडपत्री खरेदी केली पाहिजे. ताडपत्री तरी आपल्याकडील ताडपत्री लव आपल्याकडून आपण ताडपत्री घेताना काय काळजी घेतली पाहिजे? ताडपत्री घेताना चांगल्या कंपनीची I S I mark, I S O व वा शंभर टक्के वॉटरप्रूफ ही ताडपत्री घेतली पाहिजे. जर आपण शेततळ्यासाठी जर ताडपत्री आपण घेत असेल तर ती ई व्ही अल्ट्राव्हायलेट तसेच टक्के वॉटरप्रूफ ही ताडपत्री खरेदी केली पाहिजे. तर चांगल्या कंपनी म्हणजे मार्केटमध्ये कोहिनूर, सात्विक तसेच स्वास्तिक या कंपनीची ताडपत्री तसेच स्टार पॉलिन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तसेच आपल्याकडे आधी आदी कंपनी व कोहिनूर कंपनीची ताडपत्री आहेत. त्या काही सॅम्पल तुम्हाला दाखवतो आम्ही आता. बघा, हे व्हर्जिन शंभर टक्के वॉटरप्रूफ व्हर्जिन मटेरियल आहे. हे गुजरात कंप लॉयन कंपनीज आहे गुजरातची. हो काय हो हे बघा, हे शेततळ्यासाठी येतोय. हे बघा, याचा कोड आहे. हे जे आहे ते फर्स्ट ट्रॅक कंपनीचं आहे. फर्स्ट ट्रॅक कंपनी पॉलिकॅप शंभर टक्के व्हर्जिन मटेरियल. हो, हे कोड ते असा येतो I S O.
हे बघा, हे द्राक्षी बेदाना शेडसाठी ते जे वापरतात ना, ते डायमंडचं आहे, कोहिनूर टार्पोलिनचं आहे. हे जे आहे ते चोवीस बाय सत्तावीस, हे three hundred G S एममध्ये येतं आहे. हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ आहे. आणि ताडपत्री घेताना जी एस एम आणि वॉटरप्रूफ. चला बघा, हे सातवी कंपनीचं आहे. हे पंधरा बाय अठरा, हे one eighty G S एममध्ये. नमस्कार.